नमस्कार. आज गौरीपूजन आणि गौरीपूजनाच्या निमित्ताने आपण आज आलेलो आहोत सौ चंद्रकला सतीश शिंदे यांच्या घरी. तरी आपण मागं पाहत आहातच अ, जे की अ, सजावट केलेली आहे त्यांनी, जी गौरीची सजावट असेल किंवा अ, गणपतीच्या गणपती व गणपतीच्या मागची देखील आरास ही प्र पूर्णपणे त्यांनी इको फ्रेंडली अशा पद्धतीने बनवलेली आहे. अ, अ, जे मोर दिसत आहेत आपल्याला किंवा जे अ, स- बाजूचा जे आरास आहे ती त्यांनी कागदापासून आणि अ, जे कापड आहे त्यापासून त्यांनी तयार केलेली आहे. त्याचबरोबर अ, उजव्या साईडला अ, महिला सक सक्षमीकरणाचा त्यांनी संदेश द्यायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अ, अ- अतिशय उत्तमरित्या त्यांनी हा संदेश अ, देताना आपण पाहतोयच. त्याचबरोबर त्यांनी अ, अ, रांगोळी देखील फुलांची, म्हणजेच इको फ्रेंडली, प्रत्येक गोष्ट इको फ्रेंडली करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जो गणपती आपल्याला खाली दिसत आहे तो पपईपासून बनवलेला गणपती हा पपईपासूनचा आहे. त्याचबरोबर अ, जे आपण पदार्थ बन बघत आहोत ते त्यांनी स्वतः घरी तयार केलेले प्रत्येक पदार्थ आहेत. त्याचबरोबर अ, मागे झाडं दिसत आहेत किंवा अ, जो शिवाजी महाराजांनी अ, मंत्र दिला की बहीण कोणाची असो तिचा नेहमीच आदर झाला पाहिजे. त्याचबरोबर भाऊबीज आणि रक्षाबंधन यासारखे सण त्यांनी मेन्शन केले आहेत. तरी आपण चंद्रकला मॅडमला विचारूया की त्यांनी कशा पद्धतीने याची तयारी केली आहे.
हॅलो, नमस्कार. मी सौ चंद्रकला सतीश शिंदे. दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी गौरी गणपतीची सजावट केली आणि ती पूर्णपणे इको फ्रेंडली केलेली आहे. काल गणपतीची गणपत गौरीचे आगमन झालेले आणि गौरीच्या कालच्या आगमनाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून आज तिला पूर्णपणे पूर्णपोळी, पुरणपोळी आणि पूर्ण आहार असा अर्पण केलेला आहे. आणि हे सर्व पदार्थ आम्ही इथे घरी बनवलेले आहेत. आमची गणपतीची मूर्ती जी आहे ती दगडूशेठ हलवाईची आहे. त्याच्या मागचं जे गणपतीचं डेकोरेशन आहे ते साधं पेपर कटिंग किंवा पेपर वर्क आहे. आणि खाली जो टेबलचा मोकळा भाग होता तिथे मी फिश म्हणजे थ्री डी फिशची अरेंजमेंट करून ॲक्वेरियम टाईप केलेला आहे. पुढे मोराची रांगोळी काढलेली आहे आणि फळांच्यामध्ये पपईचा गणपती बनवून इको फ्रेंडली म्हणजे कुठलाही प्लास्टिकचा वापर न करता ही ही सगळी आरास केलेली आहे. तर दरवर्षीप्रमाणे एक पारंपरिक आपलं पूर्वीप्रमाणे चालत आल्याप्रमाणे रक्षाबंधन आणि भाऊबीज हे मी इथं दाखवलेलं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे रक्षाबंधनच्या वेळेस किंवा भाऊबीजेच्या वेळेस भाऊ बहिणीला रक्षण करण्याचं वचन देतो किंवा ती त्याच्याकडे आशा करत असते. पण आजकालच्या महिलांनी, आपण आजकालची महिलांची जी परिस्थिती बघतो त्याच्यानुसार किती दिवस आपण भावावर अवलंबून राहायचं? त्याच्यासाठी आपण स्वतःच सक्षम बनलं पाहिजे, सबळ बनलं पाहिजे. त्याच्यासाठी लहानपणापासूनच मुलांना किंवा मुलींमध्ये भेदभाव न करता मुलींना पण आपण मुलांसारखं वागवून सकारात्मक शाळेपासून सेल्फ डिस डिफेन्स शिकवला पाहिजे. नंतर ठराविक जे हेल्पलाईन नंबर प्रत्येक महिलांकडे पाहिजेत ते आपण त्यांना माहिती करून दिलं पाहिजे. बॅड टच किंवा गुड टच काय असतो हे मुलांना शाळेत किंवा घरातसुद्धा शिकवलं पाहिजे. बाहेर जाताना आपल्याला कुठं कुठला एखादा वाईट प्रसंग दिसला तर तिथे आपण स्वतः पुढाकार घेऊन प्रतिकार केला पाहिजे आहे. आणि इथे रक्षाबंधन आणि भाऊबीज आहे तर त्याच्या संदर्भात माझ्या सुनेनीच एक कविता कम ले लिखाण केलेलं आहे. बंध हा प्रेमाचा नाव ज्याचे राखी, राखी बहीण बांधते बाहुरायाच्या हाती, औक्षिते प्रेमाने आणि म्हणते रक्षावे मज सदैव अशीच राहावी प्रीती. पण आजची स्त्री खरंच सुरक्षित आहे का? आणि त्या भावाचे ती रक्षण पुरेसे तरी करते का भाऊ तिचं रक्षण? छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला नेहमी अत्यंत सन्मानाने वागवले आणि एखादा अपराधी सापडलाच तर त्याला लगेच जागच्या जागी शिक्षा दिली की जेणेकरून बाकीच्यांना दहशत बसेल आणि दुसरे कोणी ते परत तसं कृत्य करायला धजावणार नाही. तर स्त्रियांवर असे अत्याचार जे होतात आणि त्याच्यासाठी आपण लगेच रिॲक्शन घेतली पाहिजे. स्त्रियांवरचे असे अत्याचार व्हावे आणि ते तिने सहन का करावे? त्यामुळं जेव्हा मुळात तिला कोणाच्या संरक्षणाची गरजच काय, आणि ती स्वतः अन्नपूर्णा आहे, महाकाली आहे. ज्यावेळेस अत्याचार होतात तेव्हा महाकालीचं रूप घेऊन तिने स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे. आणि जिजाऊ राणी लक्ष्मीबाई आणि अहिल्याबाई यांचा इतिहासात जपत, सावित्रीबाई फुलेसारखी शिक्षणाची आस धरत, डॉक्टर आनंदीबाई, डॉक्टर सा साधना आमटे यांच्यासारखे चारित्र्यवान आपण म्हणजे झालं पाहिजे. आणि सर्वप्रथम तू स्वतःला समर्थ बनवलं पाहिजे. त्यासाठी प्रथम तू स्वतः सबळ हो आणि सामर्थ्यवान बनून स्वतःची रक्षा स्वतःच कर. हा माझा आजचा मेसेज आहे गणपतीच्या डेकोरेशनचा आणि आजची थीम आहे. Thank you.